कोल्हापुरी आता जगात भारी. कोल्हापुरी चपलेच्या जागतिक प्रचा प्रसारासाठी सामंजस्य करार करण्यात आलाय. प्राडा, लिडकॉम आणि लिडकार यांच्यात करार झालाय. महत्त्वाची बातमी आपण बघतोय. पारंपरिक कोल्हापुरी कौशल्याला प्राडाची आधुनिक साथ मिळाली आहे. भारतीय पारंपरिक चर्मकला कोल्हापुरी चपलांचा वारसा जगभर पोहोचवण्यासाठी जागतिक ब्रँड प्राडा, लिडकॉम, संत रोहिदास चर्मोद्योग आणि चर्म विकास महामंडळ आणि लिडकार अर्थात डॉक्टर बाबू जगजीवनराम चर्म उद्योग विकास महामंडळ यांच्यात सामंजस्य करार झालाय. मुंबईतील इटालियन वाणिज्य दूतावासात इटली भारत व्यापारी परिषदेनिमित्त या करारावर स्वाक्षरी करण्यात आली आहे. कोल्हापुरी विशेष चपला फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये प्राडाच्या चाळीस विक्री केंद्रांमध्ये तसंच अधिकृत संकेतस्थळावर सुद्धा उपलब्ध होईल. आणि याबाबत अधिक माहिती देत आहेत प्रतिनिधी शेखर पाटील. शेखर,
सगळ्यात मोठी बातमी म्हणावी लागेल, कारण आपल्याला माहित आहे की कोल्हापुरी चप्पल प्राडाने इटली इथं झालेल्या एका शो फॅशन शो मध्ये कोल्हापूरला कुठलंही क्रेडिट न देता त्या ठिकाणी वापरली होती आणि त्यानंतर सगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून कोल्हापूरकरांनी एक मोठा आवाज उभा केला होता, एक लढा उभा केला होता आणि त्यानंतर स्वतः प्राडाची टीम कोल्हापुरात येऊन कोल्हापुरातली चप्पल कशी बनते हे पाहून गेली. त्यानंतर दोन वेळा व्हिजिट देखील त्या प्राडाच्या टीमने केली होती आणि त्यानंतरचा हा एक महत्वपूर्ण असा सामंजस्य करार झालेला आहे. प्राडा, लिडकॉम आणि लिडकार यांच्यामध्ये हा सामंजस्य करार झाला असून आता दोन हजार सव्वीस मध्ये प्राडाच्या चाळीस विक्री केंद्रांमध्ये अधिकृत संकेतस्थळावरती आता कोल्हापूर चप्पल जी आहे ती मिळणार आहे. त्याच्या किमती काय असतील हे आताही आता सध्या माहिती नाही, मात्र कोल्हापूर चप्पलाला एक मोठा त्या ठिकाणी गेल्या अनेक वर्षांपासूनचा एक वारसा आहे आणि तोच वारसा आता या प्राडासारख्या आंतरराष्ट्रीय स्तरावरती कोल्हापूर चप्पलच्या माध्यमातून पोहोचणार आहे. कोल्हापूर चप्पल आंतरराष्ट्रीय दर्जावरती पोहोचणार आहे. कोल्हापूरकरांचं देशभरातून अनेक इन्फ्लुएन्सर असू देत, सोशल मीडियातल्या अनेकांनी या संदर्भातला आवाज उठवला होता. त्या सगळ्यांच्या लढ्याला हे यश म्हणावं लागणार आहे, कारण आता प्राडा कोल्हापूर चप्पल जे आहे ते आपल्या अधिकृत संकेतस्थळावरती विकणार आहे. प्राडा म्हणून त्या ठिकाणी जरी त्यांचं लेबल पुढच्या काळामध्ये आलं तरी कुठलीही पद्धतीची शंका जी आहे ती कोल्हापूरकर घेणार नाहीत, कारण ज्यावेळी फॅशन शो झाला होता त्यावेळी त्यांनी कुठलंही क्रेडिट जे आहे ते कोल्हापूरकरांना दिलं नव्हतं.
हो
मात्र आता ते क्रेडिट देऊन पुढे जाऊन हा सामंजस्य कराराच्या माध्यमातून विक्री करणार आहे. त्यामुळे निश्चित ही मोठी बातमी आणि कोल्हापूर चपलेला एक आंतरराष्ट्रीय दर्जा मिळालेली बातमी म्हणावी लागेल.
नक्कीच, हो हो शेखर, धन्यवाद आपण दिलेल्या सर्व महत्त्वाच्या माहितीसाठी.
माधुरी.